नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर गणपतीच्या वेळेस मी बऱ्यापैकी घराची सफाई केली होती, परंतु डीप क्लिनिंग हा प्रकार अजिबात नव्हता. उठता बसता असं वाटायचं की काही नाही, आपली सफाई मनासारखी काय होत नाही. शेवटी ठरवलं की आपल्याला दोन तरी किमान व्यक्ती कामाला घ्यायच्याच आणि मग हे सुरू केलं आणि मनासारखी सफाई करून चकचकीत आरशासारखं घर करून टाकलं. कसं असतं, गावाला कामाला कोण मिळत नाही असं नाही, परंतु शेतातल्या कामावर जाणारी लोकं जास्त असतात, कारण जनावरं असतात, शेळ्या असतात आणि मग शेतात कामाला गेलं की वैरणीची पण सोय होऊन जाते, म्हणून ती लोकं शक्यतो शेतात काम करतात. परंतु असे दोन कामगार आता आम्हाला बऱ्यापैकी मिळाले. लेडीज आहेत दोघी पण, आणि ह्याच्यातले एक जण या वरती झाडतायत त्या, त्यांनी मुंबईत बरीच वर्ष काम केलं आहे, म्हणजे एखाद्या डॉक्टरच्या घरी किंवा अशा की त्यांना जास्त काय सांगायला लागत नाही. स्वयंपाकाचं असेल, मुलं सांभाळण्याचं असेल किंवा घरातली साफसफाई असेल, त्यामुळं जास्त सांगावं लागत नाही. तर त्यांना मी सांगूनच टाकलं की मला काम करणाऱ्या किमान दोन तरी व्यक्ती लागतील. आता दोन कामे सांगते. घरातलं साफसफाई झाली की आजूबाजूच्या परिसराची म्हणजे गवत वगैरे काढणं अशा प्रकारची कामं, तर तशी कामं त्या करतातच. आणि जरा माझ्या डोक्याचं आणि धावपळीचं जरासं श्रेय आता यांच्याकडे जाईल. आणि कसं असतं बघा, जे गरजू लोक असतात ना त्यांना कामं द्यावीत आणि ही अशी कामं ती हौसेनं करतात, कारण उन्हातान्हात काम केल्यानंतर माणूस थकून दमून जातो, पेंगळून जातो. आणि जर अशी घरातली सावलीतली कामं असली तर ती आनंदाने करतात. तर गरज आहे त्यांना आपण हाताला काम द्यायला काय हरकत नाही, असा साधा विचार करून मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्याकडे कामाला येत चाला. आणि काम म्हणजे बऱ्यापैकी शेतातलं आमच्या असतं, परंतु असं नाही की बाबा अगदी ते उन्हात तानात, तर रमत गमत छानपैकी घराभोवतीच्या आजूबाजूचा परिसर निवांत काढायचा. गवत काढून वगैरे झालं की मग काय वेळ असेल तर घरात मदत करायची किंवा पडेल ते काम असेल ते करायचं. मग ऊसात वगैरे भांगलण्यापेक्षा हे चांगलं काम आहे, म्हटलं येत चला आमच्याकडे. तर मग अशा प्रकारे शेवटी आम्हाला दोन, आणि ह्या आमचे कसे नात्यातल्याच आहेत, त्यामुळं ज्यांच्या बघा घरी कामाला आपण जेव्हा कामगार म्हणून कोणाला घेतो तेव्हा विश्वास ही गोष्ट फार महत्त्वाची असते. आणि मग त्याकरताच मी आत्तापर्यंत जवळचे कोण व्यक्ती सापडते का बघत होते, तर ह्या दोन म्हणजे सरांनीच हे जास्त श्रेय घेतलं असं म्हणायला काय हरकत नाही. तर आज मला बरं वाटलं, घर चांगलं स्वच्छ झाले. आता एवढाच सगळा भाग वरच्या पण मजल्यावरचा, पण त्या आजच करूया म्हणतो त्या, म्हटलं काय नाही निवांत करू, हसत खेळत गप्पा मारत एकमेकांशी छान चर्चा करत अशा प्रकारे आजचं काम झालं. आणि ज्याला आपण म्हणतो ना स्मार्ट वर्क, माणूस खरोखर प्रेमानं जर काम करून घेतलं तर ती व्यक्ती अतिशय मनापासून तुमचं काम करते आणि आपल्याला पण बरं पडतं. दोन रुपये एखाद्याच्या गरिबाच्या घरी गेले त्याची पण गरज भागली. आणि वै कसं आजारपण असतं किंवा वैतागलेले असतात बायका सतत दिवसभर शेतात उन्हात तानात काम करून जनावरांच्या मागून फिरून. तर आता या दोन व्यक्ती अशा आहेत की यांना सध्या काय जनावरे वगैरे हा काय प्रॉब्लेम नाही, ते घरीच असतात किंवा घरचीच कामं करत असतात. म्हटलं चला आमच्याकडे या कामाला. आणि मग आजपासून ही अशी सुरुवात. मला पण छान दिवस माझा गेला. आता माझा अवतार असा होता की मी म्हटलं चला हा व्हिडिओ आपण व्हॉइस ओव्हरच करू, तर कधी आवरायचं आणि परत कधी व्हिडिओ आपण समोर न येता हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करू. आणि असं आज मग चकचकीत क्लीन सगळं झालं. हर्ष
तीन धुंडीशिवाय होते का तुम्ही सांगा? दोघं असले की नाही आंघोळा, चहा, पाणी, भांडी या काय का सगळंच लागतं, कंच लागत नाही.
हो, सगळंच लागतंय, कंच नाही लागत.
माझं नुसते दोन दोन दीड माणसाला बी तीन
आता मला मी म्हणते एकटी एकटी आहे.
साई उठ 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 उठ, घाण केलीस का नाही?
एकटी एकटी असलं तरी एकटीला लागतंय सगळं.
लागतेच का नाही?
मग एकटी एकटी असलं तर काय करायचं?
तेच की अर्ध्या माणसासाठी बी तीन धुंडे मांडायला लागते ते, एकासाठी म्हणजे दीड माणसासाठी बी लागते.
होय.
हो.
कुठल्या तीन धुंडीशिवाय होते सांगा?
काहीच होत नाही बाई.
मग आता बघतो.